पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी अवैधरित्या अग्निशस्त्र किंवा घातक हत्यारे जवळ बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले असताना 25/५/२०२४ रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या सूचनाप्रमाणे हिंजवडी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे राम गोमारे सहाय्यक पोलीस निरीक्षक व तपास पथकातील अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेश बलसाने, हवालदार नरडे, पोलीस नाईक चव्हाण, पोलीस नाईक गडदे, पोलीस शिपाई कांबळे, पोलीस शिपाई शिंदे व पोलीस शिपाई पालवे असे दोन वेगवेगळ्या टीम तयार करून हिंजवडी पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर व अवैध अग्निशस्त्र व घातक हत्यारे जवळ बाळगणारे इसमावर कारवाई करण्याचे अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना तपास पथकाचे प्रभारी राम गोमारे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना मान फेज 3 हिंजवडी पुणे येथे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नरेश बलसाने यांना सूस ब्रिज खाली सूस पुणे येथे वेगवेगळे दोन इसम गावठी कट्टे घेऊन येणार असल्याबाबत गुप्त बातम्या मिळाल्याने दोन वेगवेगळ्या टीमने मान फेज 3 हिंजवडी व पुणे सूस ब्रिज खाली सूस पुणे येथे सापळा लावून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे अजय राठोड वय राहणार एयर रोड चंडा नाईक तांडा पाषाण वीट भट्टीजवळ विजय तिमन यांची चाळ पाषाण पुणे व जिशान जहीर खान राहणार वार्ड नंबर 3 दापोडी पुणे, मूळ गाव राहणार रसलपूर मुजफ्फर तालुका नगीना जिल्हा बिजनोर उत्तर प्रदेश असे असल्याचे सांगितले असता अजय राठोड यांच्या ताब्यात 51,000 रुपये देशी बनावटीचे रिव्हॉल्वर, 2 जिवंत काडतूस, एक होंडा शाईन असे मिळून आले. शृंगी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 469/2024 भादवी कलम 397, 364 अ, आर्म ॲक्ट 3 व 25 सह मुपोका 37(1) 3, 135 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. रोहन सोनाळे यांचा report, Buland police times, Pune.